जिल्हा परिषदेची देखील निवडणूक आहे. भाजपची अशी परिस्थिती झालेली आहे की जे गुंड आहेत त्यांना भाजपमध्ये एंट्री. एक एक काळ असा होता की भाजपमध्ये स्वच्छ चारित्र्याचे आणि अभ्यास व्यक्तिमत्व होते. आज मात्र अनेक मर्डरचे गुन्हे असलेले आहेत, जमीन घोटाळ्यामध्ये अडकलेले लोक आहेत, अशांना देखील उमेदवारी दिल्या गेलेल्या आहेत. मला माझ्या माहितीप्रमाणे आपल्या म- मतदारसंघात येणाऱ्या गोपाळपूरसारख्या भागातून देखील एक उमेदवार बिनविरोध झालेला आहे जिल्हा परिषदेला, की ज्याच्यावरती गंभीर प्रकारचे आरोप आहेत. त्याबद्दल काय सांगाल?
बेसिकली तो एक शिक्षक असलेला माणूस, त्याच्यावर जे काही गुन्हे आहेत ते दंडात्मक स्वरूपाचे गुन्हे आहेत, म्हणजे वाळू माफियाच्या टाईपमधले. आणि ती जी जागा होती पर्टिक्युलर, ती एस टीसाठीची जागा आहे आणि शिक्षकाजवळ एस टी कास्टचं सर्टिफिकेट जर असलं तर ते व्हॅलिड होतं, अन्यथा त्या ठिकाणी इलेक्शनच झाली नसती, ती जागा तशीच रिकामी राहिली असती. आणि अशा वेळेला त्यांनी स्वतःहून जाऊन भरलं आणि त्यानंतर मग पक्षाने त्याला पुरस्कृत केलं.
पण विषय हा येतो की गुंडां म्हणजे गुंड प्रवृत्तीचे त्यांच्या बॅकग्राऊंडचे पाहता गुंड प्रवृत्तीचा आहे, एकंदरीत त्यांच्यावरती मर्डरचे देखील आरोप आहेत.
हां, आरोप आरोप आहे आरोप आहे असे तर आरोप होतच राहतात, सिद्ध तर हो झालेले नाही आहेत.
काय? हं. हं.